नमो बुद्धाय, जय भीम. Prakashparva News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आपण बघत आहात Prakashparva News चॅनल. आताच पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाळपोळ चालू आहे. त्याचं कारण म्हणजे परभणीमध्ये भारतीय संविधानाची प्रत एका नराधमाने तुडवली होती आणि तोडली होती आणि याचा पूर्ण आक्रोश पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहे. आपल्याला पाहायला भेटत आहेत की आज या ठिकाणी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भारतीय बौद्ध महासभाच्या सर्व पालघर जिल्ह्याचे पदाधिकारी, महिला वर्ग असतील आणि पुरुष वर्ग असतील, सर्व जे भारतीय संविधान मानणारे व्यक्ती आज या ठिकाणी आपला निवेदन आणि जाहीर निषेध करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आले होते आणि त्यांनी आता निवेदन दिले आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय भूमिका आहे आपली?
जय भीम, सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी पालघर जिल्हा कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा पालघर जिल्हा कार्यकारिणी पुरुष आणि पालघर जिल्हा कार्यकारिणी महिला अशा दोन्ही कार्यकारिणी या ठिकाणी आपले जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीमध्ये चौकामध्ये ठेवलेली संविधानाची प्रत जी आहे ती एका समाजकंटकाने फाडून फेकून दिली आणि त्यानंतर उद्भवलेला जो प्रसंग होता त्या ठिकाणी समाज बांधव एकत्र जमले आणि त्या या त्यांनी या सगळ्या घटनेचा निषेध केला. परंतु निषेध केल्यानंतर त्या ठिकाणी जो काही प्रसंग उद्भवलेला आहे आणि प्रशासनाने त्यावर योग्य खबरदारी न घेतल्यामुळे त्या ठिकाणी जे अनुचित प्रकार घडलेले आहेत त्यामुळे बौद्ध समाज बांधवाचं कोम्बिंग ऑपरेशन करून त्या ठिकाणी त्यांना घराघरात जाऊन ज्या पद्धतीने पोलिसांनी या ठिकाणी जो प्रकार आपल्याला पाहायला मिळालेला आहे, संपूर्ण महाराष्ट्राने देशाने हा प्रकार पाहिलेला आहे, तर हा खरोखरच एक निषेध आहे. कारण ज्या पद्धतीने अशा प्रकारे जर पोलीसच म्हणजे रक्षण करतेच जर भक्षण करते झाले तर सर्वसामान्य माणसाने विश्वास कोणावर ठेवायचा असा फार मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि विशेष घटना म्हणजे की संविधान हे फक्त भारत बौद्ध समाजाचं नाही आहे, तर ज्या संविधानावर संपूर्ण भारत देश चालतोय आणि ते संविधान जर अशा पद्धतीने त्याची कोणीतरी विटंबना करत असेल तर ही खरोखर भारत भारतीय स्वातंत्र्याच्या दृष्टीने अतिशय खेदाची अशी बाब म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणून या सगळ्या घटनेचा किंबहुना या घटनेतील एक आमचे बांधव समाज बांधव अ सूर्यवंशी यांचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि अशा पद्धतीने जर पोलीस कस्टडीमध्ये हा मृत्यू होतोय तर अर्थातच ही गोष्ट खूप निंदनीय आहे. त्याचबरोबर अतिशय घृणास्पद अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा पालघर जिल्ह्याच्या दोन्ही कार्यकारिणी आज या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आम्ही अगदी शांततेच्या मार्गाने त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर या माध्यमातून आम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की खऱ्या अर्थाने हा जो महाराष्ट्र आहे हा शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे, संतांची भूमी आहे. प्रल्हाद केशव अत्रेंनी सुद्धा सांगितलंय महाराष्ट्राला इतिहास आहे, बाकीच्या सर्व राज्यांना भूगोल आहे आणि म्हणून ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये अशा प्रकारचं जर एखादं कृत्य होत असेल तर नक्कीच ही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अतिशय वाईट घटना आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की या प्रकरणामध्ये जे जे कोणी आरोपी असतील त्यांनी मी या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण या घटनेचा योग्य तो शोध लावावा आणि संबंधित जे गुन्हेगार आहेत किंवा संबंधित जे अपराधी आहेत किंवा ज्या पद्धतीने त्याने प्रशासनाचे नियम पाळलेले नाहीत अशा अपराध्यांवर या ठिकाणी कडक कारवाई व्हावी अशी मी या ठिकाणी आमच्या संपूर्ण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे आणि या घटनेचा तीव्र अगदी निषेध करतोय. जय हिंद, जय भीम.
या मागणीतून त्यांना एकच कलेक्टरला निवेदन द्यायचे आणि महाराष्ट्र शासनाला कळवायचं आहे की जो नराधमाने हे सर्व कृत्य केले आहे त्याला लवकर अटक झाली पाहिजे. जो भारतीय संविधानाची प्रतिमा मलिन करणारा व्यक्ती आहे तो मात्र कुठेतरी मोकाट फिरताना पाहायला भेटत आहेत. कॅमेरामॅन सुनील शेलारसह सिद्धेश जाधव, Prakashparva News channel, Palghar.